पंढरपूर श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना जलद आणि सुलभ दर्शन व्हावे यासाठी मंदिर समितीमार्फत टोकन दर्शन प्रणाली विकसित करण्यात आली आहे. या प्रणालीचा प्रारंभ रविवारी पुंडलिक वरदे हरी विठ्ठलाच्या घोषात श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप, पंढरपूर येथे करण्यात आला. यावेळी मंदिर समितीचे सदस्य शकुंतला नडगिरे, भास्करगिरी बाबा, संभाजी शिंदे, ह भ प ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, ॲड. माधवी निगडे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके. विठ्ठल नामाच्या जयघोषात टोकन दर्शनाचा प्रारंभ करताना सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, तहसीलदार सचिन लंगुटे, नगरपरिषद मुख्याधिकारी महेश रोगदे आदी उपस्थित होते. यावेळी गहिनीनाथ महाराज औसेकर म्हणाले, टोकन दर्शनासाठी सध्या ऑनलाईन पद्धतीने बुकिंग उपलब्ध आहे, परंतु कालांतराने ऑफलाईन पद्धतीने देखील बुकिंग सुविधा उपलब्ध होणार आहे. तथापि टोकन दर्शन प्रणालीसाठी आवश्यक इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजेच दर्शन हॉल व स्कायवॉक लवकरच शासनाच्या माध्यमातून निर्माण होणार आहे. त्याबाबत मंदिर समितीचा पाठपुरावा सुरू आहे. कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके म्हणाले, टोकन दर्शन प्रणालीसाठी टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस यांनी मोफत संगणक प्रणाली विकसित करून दिली आहे. दरवर्षी वारकरी भाविकांची वाढती संख्या पाहता भविष्यात दर्शन रांग आणि भाविकांच्या सोयींचे योग्य व्यवस्थापनावर काम करणे आवश्यक असल्याने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून भाविकांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. टोकन दर्शन प्रणालीची बुकिंगची सुविधा मंदिर समितीच्या अधिकृत संकेतस्थळावर असून त्यासाठी सकाळी दहा ते रात्री आठच्या दरम्यान सहा स्लॉट निश्चित करून प्रति स्लॉटमध्ये दोनशे प्रमाणे एकूण एक हजार दोनशे भाविकांना याचा लाभ मिळणार आहे. याबाबत पुरेशा प्रमाणात तज्ज्ञ कर्मचारी वर्ग नियुक्त केला असल्याचे त्यांनी सांगितले. टोकन दर्शन प्रणालीच्या प्रारंभादरम्यान टोकन घेऊन आलेल्या वारकरी भाविकांचे मंदिर समितीच्या वतीने मूळ दर्शन रांगेतील भाविकांना विलंब होणार नाही. मंदिर समिती वारकरी भाविकांना केंद्रबिंदू मानून आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध करून देत आहे. तसेच वारकरी भाविकांना सुलभ व जलद दर्शन होईल यासाठी मंदिर समिती प्रयत्नशील आहे. या चाचणीमध्ये काही त्रुटी व नव्याने काही सुविधा निर्माण करण्याची गरज भासल्यास त्याची पूर्तता करण्यात येईल. याशिवाय मूळ दर्शनरांगेतील भाविकांना दर्शनासाठी विलंब होणार नाही याची देखील दक्षता घेण्यात आली आहे.